युवा रक्षक हे विनोदभाऊ बेंगळे यांचे स्वतंत्र संघटन, युवकांच्या न्याय हक्कासाठी करणार कार्य.
विनोदभाऊ बेंगळे हे सोशल मीडियामध्ये लाखो फॉलोअर असलेल्या आणि राज्यातच नाही तर देशभरातील अनेक राज्यामधील युवकांमध्ये लोकप्रिय होत असलेल्या टायगर ग्रुपचे कार्याध्यक्ष होते. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन युवकांच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचे सांगितले.
प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र. मी युवा रक्षक संस्थापक विनोद भाऊ बेंगळे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा रक्षकच्या माध्यमातून तरुणांना शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, समाजामध्ये इतर कुठलेही प्रश्न भेडसावत असतील, सामाजिक स्तरावरती अनेक अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी मी एक युवा रक्षकच्या माध्यमातून सशक्त तरुण घडवण्याचा एक ध्येय व मानस घेऊन या समाजामध्ये सर्वांना बरोबर व धर्मनिरपेक्ष असं हे संघटन चालू केलेलं आहे. आणि याच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील शोषित, पीडित, दीनदुबळ्या, वंचित घटकांचं संरक्षण करणे कामी आम्ही सर्व युवा रक्षक कटिबद्ध असणार आहोत असं मी आपणास जाहीर करतो. पूर्वी ज्या संघटनेमध्ये मी काम करत होतो त्या संघटनेमध्ये समाजाप्रती असलेलं प्रेम किंवा समाजातील कुठल्याही घटकाचं काम जे मला अभिप्रेत होतं असं कुठलं काम न झाल्याने त्या संघटनेला मी गेल्या काही दिवसापूर्वी राजीनामा देऊन युवा रक्षक ही संघटनेची स्थापना करून एक समाजाला एक चांगल्या स्तरावरती व शिक्षित तरुण जे आहेत किंवा जे समाजामध्ये जे तळागाळातील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं आम्ही स्वतः मानस बांधून या संघटनेमध्ये आम्ही एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा एक छानसा असा मानस बांधलेला आहे. युवा रक्षक या संघटनेची नुकतीच घोषणा झालेली असून या संघटनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारतातील इतर राज्यांमधूनही या संघटनेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. तरुणांचे माझ्यापर्यंत फोन कॉल्स वगैरे येत आहेत आणि त्याच्या माध्यमातून या संपूर्ण भारतामध्ये आपण हे युवा संघटन चांगल्या पद्धतीचं उभं करू. युवा रक्षकच्या माध्यमातून युवकांच्या न्याय हक्कासाठी व त्यांच्या कुठल्याही प्रश्नासाठी युवा रक्षक सदैव तत्पर आपल्या सेवेस उभा राहील. युवा रक्षकला जोडण्यासाठी व जॉईन करण्यासाठी मी एक आपणास नंबर देत आहे. तो नंबर माझा स्वतःचा पर्सनल नंबर असून तो नंबर सत्त्याण्णव पासष्ट सहासष्ट चोवीस चव्वेचाळीस असा आहे. हाच नंबर म्हणजे ही हेल्पलाईन नंबर म्हणून मी आज घोषित करतो.